प्रभू रामचंद्रांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या NASHIK नगरीची ओळख आता गुन्हेगारीकडे वळत चालली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी NASHIK शहरात हे खुनाचं सत्र सुरूच आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वीच NASHIK च्या SATPUR परिसरात एका तरुणावर धारदार शस्त्राने वार करत त्याचा खून करण्यात आला. मात्र आता NASHIK च्या SATPUR परिसरात हप्ता दिला नाही म्हणून एका व्यावसायिकाला पंधराच दिवसापूर्वी चॉपर घेत त्याच्या दुकानावर त्याला दम देण्यात आला होता. तरी सुद्धा त्या व्यावसायिकाने हप्ता दिला नाही म्हणून त्याच्यावर काल जीवघेणा हल्ला करण्यात आला. दरम्यान या व्यावसायिकाने या गावगुंडांच्या विरोधात SATPUR पोलीस स्टेशनला दोनदा तक्रार सुद्धा नोंदवली होती. मात्र SATPUR पोलिसांनी फक्त बघायची भूमिका घेतल्यामुळे या व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे SATPUR पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा आता सातपूरकर प्रश्न उपस्थित करत आहे. हप्ता दिला नाही म्हणून तरुणाच्या डोक्यात दगड घालतानाचा व्हिडिओ ATAL न्यूजच्या हाती लागला आहे. दरम्यान या हल्ल्यानंतरून जखमी तरुणावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ज्यांनी हा हल्ला घडवला हे आरोपी अद्यापही SATPURच्या गल्ल्यांमध्ये मोकाट फिरत आहे. दरम्यान या गुन्हेगारीला अंकुश कोण लावणार असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे.
पंधरा दिवसापूर्वी राहुल गांगुर्डे म्हणून नेहमी मला त्रास देतात, ते तिथे येऊन हप्ता मागता माझ्याकडनं आणि माझ्या माणसांना त्रास देता, फुकट उचलून घेणार, काही पैसे देणार नाही. आणि मी पोलिसांना त्याची कंप्लेंट पण केली होती, पोलिसांनी काही दुर्लक्ष केलं, त्याला समज देऊन काढून दिलं. आणि आता परत ते तेच आमच्या भावावर कंप्लेंट का केली, ते प्लॅन करून आले आणि माझ्यावर डायरेक्ट त्यांनी प्राणघातक हल्ला केला.
कशाने मारलं तुम्हाला?
त्यांनी काहीतरी आणलं तो मागून, माझं दुर्लक्ष नव्हतं, त्यांनी डायरेक्ट डोक्यात मारलं माझ्या.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
मला आता असं चार पाच महिन्यापासून त्रास.
पंधरा दिवसांपूर्वीच हप्ता घेण्यासाठी चॉपर घेऊन जाणाऱ्या त्या युवकाचा सुद्धा व्हिडिओ ATAL न्यूजच्या हाती लागला आहे. दरम्यान SATPUR पोलिसांनी त्याच वेळेस कारवाई केली असती तर आज या युवकावर हा प्राणघातक हल्ला झाला नसता. SATPUR पोलिसांनी लवकरात लवकर या संशयित आरोपींना जेरबंद करावं आणि SATPUR शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीला अंकुश लावावा. त्याचप्रमाणे SATPUR पोलिसांकडून भयमुक्त SATPUR कधी होणार असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.